नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. श्रीकृष्ण जन्माष्टमी जवळ येत आहे, श्रीकृष्णाचा जन्म. या दिवशी आपल्याला पोह्याचे कोणतेही पदार्थ केले तरी श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या वेळेस प्रसाद म्हणून हा खूप आवडीचा प्रसाद श्रीकृष्णाचा होऊन जातो. कारण आपल्याला सुदामाचे पोहे हे माहीतच आहेत. श्रीकृष्णाला सुदामाचे पोहे किती आवडले होते हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. त्यामुळे पोह्याचा कोणता जरी पदार्थ केला तरी प्रसाद म्हणून हा खूप कृष्णाच्या आवडीचा जवळचा होऊन जातो. आज आपण पोह्याचाच असा एक पदार्थ पाहणार आहोत, पोह्याची खीर पाहणार आहोत. एकदम सात्विक आणि खूप अशी च भन्नाट चवीची ही खीर बनते. चला तर मग लगेच सुरू करूया. आता इथं मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. शक्यतो गाईचंच वापरायचं प्रसादाला. थोडंसं अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत अर्धा लिटर दुधासाठी. खारीक पूड आहे, मनुके आहेत, बदाम काजू आहेत, मखाना, सुकं खोबरं, वेलची पूड आणि अंजीर आहे. चवीनुसार साखर घेतलेली आहे. यापैकी तुम्ही एखादी दुसरी गोष्ट नसेल तर चालू शकते, पण होता होईल तितके इतके पदार्थ वापरले तर एकदम खीर आपली एकदम भन्नाट चवीची होऊन जाते, सात्विक चवीची बनते. अंजीर मखाने छान कुठेही भेटतात ते, यानं छान टेस्ट येते आपल्या खिरीला आणि हे छान वापरले तर चव एकदम वेगळी लागते. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत एक चमचा तुपामध्ये. इथं तूप पण मी गाईचंच वापरलेलं आहे. शक्यतो गाईचेच पदार्थ म्हणजे दूध, तूप असं वापरलं तर एकदम सात्विक असा आपला प्रसाद होऊन जातो. आता खारीक पूड शेवटी सगळे ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर फक्त गॅसची फ्लेम बंद करून थोडीशी गरम करून घ्यायची आहे. भाजल्यामुळे काय होतं, सगळ्या पदार्थाला एक छान चव येते, त्यामुळे हे थोडेसे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत, जास्त करपू द्यायचं नाही. आणि हे सगळं भाजल्यानंतर आणखीन थोडंसं तूप घेऊन आपण त्याच्यामध्ये पोहे पोहे पण आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, पण भाजल्यामुळे एक वेगळी चव येते खिरीला, त्यामुळे थोडं थोडंसं भाजायचं आहे. इथं खीर खिरीसाठी आपण जसं लापशी करतो तेव्हा गहू भाजतो, त्यामुळे एक वेगळी चव येते, तसंच या आपण खिरीला येते. आता पोहे थोडेसे भाजले की त्याच्यात मखानेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं भाजायचं, जास्त काय आपल्याला कुरकुरीत करायचं नाही, कारण हे दुधातच शिजवायचं आहे. फक्त चव एक कच्चेपणा जाऊन चव छान यावी म्हणून थोडंसं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे भाजल्यानंतर लगेचच आपल्याला दूध त्याच्यामध्ये टाकून हे पोहे आणि मखाने शिजवून घ्यायचे आहेत. पोहे छान शिजले की खिरीला आपल्या दाटसरपणाही येतो, त्यामुळे छान दूध अर्ध होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे.
थोडंसं शिजल्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, म्हणजे ते पण शिजले जातात त्या दुधाबरोबर आणि ते शिजल्यानंतरही छान चव येते. त्याच्यामध्ये खोबरं ते आहे आपण सुकं घेतलेलं आणि लगेचच साखर पण टाकायची आणि साखर ते टाकून छान असं शिजलं गेलं की खिरीला छान चव येते. त्यामुळे हे टाकून घ्यायचं आहे आणि छान त्याच्यातले पोहे शिजले गेले पाहिजेत इतपत आपल्याला हे खीर शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला अंजीर आवडत असेल आणखीन तर तुम्ही आणखीन त्याचा वापर करू शकता, कारण अंजिरामुळे खूप छान चव येते. नसेल तर काही हरकत नाही, पण होता होईल तितकं टाकलं तर खूप छान टेस्ट येते खिरीला. हे सगळं दूध छान आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले पोहे शिजले जातात. जास्त घट्ट करायचं नाही, परत घट्टसरपणा येतो. थोडंसं पातळ राहू द्यायचं आणि छान शिजवून घ्यायचं आहे. आता सात्विक सात्विक चव येण्यासाठी काय करायचं आहे, खीर शिजत असताना त्याच्यामध्ये आपल्याला एक दोन तुळशीचे पानं टाकायचे आहेत. ते टाकल्यामुळे काय होतं, खिरीला एकदम सुंदर अशी चव येते. आणि तुळशीचे पानं ज्या तर तुम्हाला प्रसादाच्या वेळेस करायचं असेल, जन्माष्टमीच्या दिवशी तोडायचे नाहीत, आदल्या दिवशीच हे तुळशीचे पानं तोडून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि प्रसाद करताना वापरायचे. त्या दिवशी तोडायचं नसतं, त्यामुळे आदल्या दिवशी हे पानं तोडायचे आणि नंतर दुसऱ्या दिवशी पूजेला प्रसादात याचा वापर करायचा. आणि असं शिजल्यानंतरही छान चव येते या तुळशीच्या पानाची, त्यामुळे
सात्विक चवीची बनते. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला हा प्रसाद नक्की करा. खिरीचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात छान छान रेसिपीजमध्ये. धन्यवाद.